राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील बातमी आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम जमा होणार आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांकरिता दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केलेला आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, बावीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा मदत निधी मंजूर, शासन निर्णय प्रसिद्ध. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पहिलेच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील बावीस जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा मदत निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आता हा निधी राज्यातील बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे व शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या या बावीस जिल्ह्यांची यादी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सोळा डिसेंबर पासून राज्यातील हिवाळी अधिवेशनास होणार सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले आहे. त्यानंतर आता विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होणार आहे. या संदर्भातील तारीख जाहीर करण्यात आली असून सोळा डिसेंबर रोजी नागपुरामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेच्या अटीमध्ये काय झाला बदल, बहिणींना दिलासा, आदिती तटकरे यांनी दिले उत्तर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र शासनाच्या महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्वात लोकप्रिय ठरली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये या योजनेमुळे महायुतीमधील तिन्ही पक्षांना भरभरून यश मिळाले आहे. त्यामुळे महायुतीने दोनशे तीस आमदारांचा टप्पा गाठला. या योजनेमध्ये बदल झाल्याची माहिती सध्या सोशल मीडियावर येत आहे. त्या संदर्भातील तत्कालीन महायुती सरकारमध्ये महिला आणि बालकल्याण मंत्री असलेल्या आदिती तट तटकरे यांनी स्पष्टीकरण केले आहे. या योजनेमध्ये कोणताही बदल झालेला नाही असे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे सध्या राज्यातील महिलांना दिलासा मिळाला आहे. थंडी पुन्हा आली, पारा बारा अंशावर, शहर गारठले, थंडीचा जोर आणखीन वाढणार सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर फेंगल चक्रीवादळ आणि ढगाळ वातावरणामुळे गायब झालेली थंडी पुन्हा परतली आहे. अनेक शहराचा पाराही बारा अंश सेल्सिअसपर्यंत घसरल्यामुळे वातावरणामध्ये गारवा जाणवत आहे. संध्याकाळनंतर हुडहुडी सुटत असल्यामुळे शेकोट्याही पेटलेल्या आहेत. दरम्यान गारठा आणखीन वाढणार असल्याचे हवामान तज्ज्ञांनी सांगितले आहे.
विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकार शेतकऱ्यांना खुश करणार का, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोळा डिसेंबर पासून विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे सुरू होणार आहे आणि यामध्ये सरकार शेतकऱ्यांना खुश करणार का असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीची देखील शेतकरी मागणी करत असल्याचे पाहायला मिळत आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. राज्यातील बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग करण्यात येत आहे आणि यामध्ये बावीस जिल्ह्यांचा समावेश आहे. जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर लातूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील आता नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे व शेतकरी मित्रांनो, आता याच्यासाठी पुढील पात्र जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव, ढगाळी वातावरणाचा परिणाम, उत्पादनामध्ये घट येणार, शेतकरी संकटात सध्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगामातील धान पीक निघाल्यानंतर अनेक शेतकरी नगदी पीक म्हणून मका पिकाची लागवड करतात. सध्या मका पिकाची लागवड पूर्ण झाली असून काही शेतकऱ्यांचे पीक उगवले आहे. मात्र गत आठ दिवसांपासून अनेक ठिकाणी ढगाळी वातावरण असल्यामुळे मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या शेतकरी चिंताग्रस्त असल्याचे चित्र आहे. कर्जमाफी संदर्भातील बातमी. राज्यातील पंधरा लाख शेहेचाळीस हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांचे कर्ज, तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गरज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील एक कोटी एकतीस लाख शेतकऱ्यांपैकी पंधरा लाख शेहेचाळीस हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांच्या डोक्यावरील बँकेचे कर्ज थकलेले आहे. त्या शेतकऱ्यांकडे विविध बँकांचे तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांचे कर्ज थकीत असल्याचे सध्या समोर येत आहे. त्यामुळे आता राज्यातील पंधरा लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता राज्य सरकारला तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गरज आहे. मोठी बातमी, ई पीक पाहणी करा अन्यथा नुकसान भरपाईला विसरा. ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत मुदत. जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता रब्बी हंगामाची ई पीक पाहणी सुरू झाली असून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केली तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ मिळणार आहे. त्याकरिता आता ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत मुदत आहे.
पांढऱ्या सोन्याच्या दरामध्ये चढ उताराची शक्यता, दरामध्ये सुधारणा होण्याचा देखील अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कापूस दरासंदर्भातील मोठी बातमी आहे. देशामध्ये कापसाचे भाव दबावातच आहेत. कापसाला आजही देशातील बाजारामध्ये सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांचा भाव मिळत आहे. तर गावखेड्यातील खरेदीमध्ये सहा हजार पाचशे ते सात हजारांचा भाव मिळत आहे. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखीन महिनाभर राहू शकते. दरामध्ये काहीसे चढ उतारही राहण्याचा अंदाज आहे, कारण बाजारातील आवक या काळामध्ये जास्त राहील. एकदा देशातील उत्पादनाची स्थिती स्पष्ट झाल्यानंतर दरामध्ये सुधारणा होऊ शकते असा देखील अंदाज व्यक्त केला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता पुणे विभागातील सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे. या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकांसाठी, त्याचबरोबर बागायत पिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मिळणार आहे. सतत बदलत्या हवामानामुळे पालेभाज्यांवर होत आहे दुष्परिणाम, शेतकरी अडचणीत. दुपारी कडक उन्हाळा तर रात्री वाढू लागली थंडी. सध्याचे चित्र सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून अनेक ठिकाणी पहाटे थंडीचा कडाका, दुपारी ऊन तर कधी ढगाळ वातावरण असे वातावरण तयार होत आहे. या बदलत्या हवामानामुळे पिकांवर दुष्परिणाम होऊन पालेभाज्या पिकवणारे शेतकरी अडचणीमध्ये आले आहे. परभणी जिल्ह्यातील मानवत येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा, शेतकऱ्यांचे कमेंट. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी येथील मानवत तालुक्यातील एका शेतकऱ्यांनी कमेंट करून सांगितले आहे की त्यांच्या येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे की नाही ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईकरिता पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत. जर पाहायला गेलं तर आता नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला कळवण्यात येईल. हमी भावाने पांगरे येथे सोयाबीन केंद्र सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पांगरे येथे सोयाबीन केंद्र सुरू झाले आहे. यामध्ये सोयाबीनला हमी भावाचा दर मिळत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत आहे आणि याचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आवाहन देखील केले जात आहे.
तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.